नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या कार्यतत्परतेमुळे जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती नियंत्रणात, शांतता राखण्याचं केलं आवाहन. दहा डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाच्या पुस्तकाच्या प्रतिकृतीची माथेफिरू इसमाने केलेल्या विटंबनेनंतर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, प्रभारी पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन सर्व समाज बांधवांच्या भावना समजून घेतल्या. अकरा डिसेंबर रोजी संपूर्ण जिल्ह्यात तसेच परभणी शहरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले, परंतु त्यास हिंसक वळण प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, प्रभारी पोलीस अधीक्षक आणि संपूर्ण प्रशासनाने सदरील परिस्थिती अत्यंत संयमाने हाताळून पुढे होणारा अनर्थ टाळला. त्याचप्रमाणे तात्काळ जमाबंदीचे आदेश देखील जिल्हाधिकारी यांनी निर्गमित केले. तसेच महानगरपालिका आयुक्त आणि तहसीलदार परभणी यांना तात्काळ सूचना करून उद्यापासून आज झालेल्या आंदोलनातील नुकसानीचे पंचनामे करण्यास तात्काळ सूचना दिल्यात. तसेच संबंधित माथेफिरू इसमाची सखोल चौकशी करून कडक कारवाई करण्याचे निर्देश देखील पोलीस प्रशासनाला दिले आहेत. सध्या जिल्हाधिकारी यांच्या निरीक्षणाखाली संपूर्ण जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती नियंत्रणात असून सर्वत्र शांतता असून सर्वांना शांतता आणि सौहार्दाचे वातावरण राखण्यास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आवाहन केलं आहे.